Mumbai आणि लगतच्या परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. मुंबईतील पश्चिम मध्य हार्बर रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेनची वाहतूक उशिराने सुरू आहे. पुढील काही तास अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नये असे आवाहन Mumbai महानगरपालिकेकडून केले जात आहे. मुंबईतील पावसाच्या सद्यस्थिती आणि लाईव्ह अपडेट्स आपण पाहत आहात. दादर TT, Trombay Mahanagar Subway, Antop Hill या ठिकाणी MGR चौक, काणेकर नगर, सरदार नगर, प्रतीक्षा नगर या भागात सकाळपासूनच पडत असलेल्या पावसामुळे 1.5 ते 2 फुटापर्यंत पाणी साठले असल्याने वाहतूक संथ गतीने सुरू आहे. मुसळधार पावसामुळे अंधेरी सबवे पाण्याने भरला आहे. त्या ठिकाणची वाहतूक बंद करण्यात आली आहे. नवी मुंबईमध्ये जोरदार पावसामुळे MPMC भाजीपाला मार्केट आवारात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण, नवी मुंबईमध्ये अतिमुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे वाहतूक खोळंबलेली आहे. भारतीय हवामान खात्याने आज बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्याप्रमाणे मुंबईत सातत्याने पाऊस कोसळतो आहे. या पार्श्वभूमीवर बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यालये यांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण या नात्याने महानगरपालिकेकडून आज सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. तसेच Mumbai महानगरातील सर्व खाजगी कार्यालये, आस्थापना यांनी आपल्या कामकाजाच्या स्वरूपानुसार कर्मचाऱ्यांना घरी राहून कामकाज, वर्क फ्रॉम होम करण्याच्या आणि अनावश्यक प्रवास टाळण्याच्या सूचना तातडीने द्याव्यात असे बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे आवाहन करण्यात येत आहे.